वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. वनस्पतींची मुळे जमिनीतून वनस्पतींची मुळे जमिनीतून पाणी शोषून घेतात. या पाण्यात जमिनीतील काही पदार्थ विरघळलेले असतात विरघळलेले असतात. हे पाणी वनस्पतींच्या पानांपर्यंत पोचते. पानांवर अनेक अनेक छोटी छोटी छिद्रे असतात. ती खूप लहान असतात. आपल्या डोळ्यांनी ती दिसतही नाहीत ती दिसतही नाहीत. हवा पानांच्या आत शिरते. अशा प्रकारे अशा प्रकारे पाणी आणि हवा एकत्र नाही पानांमध्ये एकत्र येतात. पानांवर पानांवर सूर्यप्रकाश पडला की पडला की हवा आणि सु पाण्यापासून वनस्पती अन्न तयार करतात.